नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, वनरक्षक भरती संबंधी वनरक्षकचे जे पेसा सोडवून इतर जे पद आहे त्यांचा निकाल लावण्यासाठी आता सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे असं वनमंत्री यांनी आवाहन केलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे की आता वनरक्षकचा निकाल लागण्यासाठी, वनरक्षक पेसा सोडून निकाल लागण्यासाठी सुप्रीम कोर्टात जाणार आहे असं वनमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपण डिटेल्स माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअरसुद्धा करायचा आहे व्हिडिओ. कारण की मित्रांनो, बरेच दिवस झाले या ठिकाणी 5 लाख विद्यार्थी जे वनरक्षकची परीक्षा दिली होती, मात्र अजून त्यांचा कुठलाही निर्णय होत नव्हता आणि त्या अशासाठी या ठिकाणी हे पूर्ण डिटेल्स आहे. तर मित्रांनो, वन विभागातील लघुलेखक पूर्ण बातमी बघूया. या ठिकाणी चंद्रपूर पेसा कायद्याअंतर्गत येणाऱ्या गावातील वगळता वनरक्षकांची इतर पदे भरण्यास राज्याचे या ठिकाणी वन विभाग व राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयाला विनंती करण्यात येणार आहे. हजारो उमेदवारांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळणार आहे. त्या दृष्टीनं वनमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, चंद्रपुरात शनिवारी 30 महाराष्ट्र राज्य वन विकास महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत वनमंत्री मुनगंटीवार यांनी वनबल प्रमुख शैलेश टेंभुर्णीकर यांच्याशी चर्चा करून भरती प्रक्रियेचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांच्या हितासाठी राज्य सरकार, वन विभाग आणि मी स्वतः या ठिकाणी संवेदनशील असून त्यांना दिलासा मिळावा असा उद्देश आहे. या विद्यार्थ्याचे हित प्राधान्यक्रम घेऊन प्राधान्यक्रमावर असून म्हणून हा निर्णय घेत असल्याचं वनमंत्री यावेळेस काय म्हटलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष वकील नियुक्त करण्याची कारवाई सुद्धा करा असं निर्देश सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. कोण? वनमंत्री यांनी काय सांगितलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचा निकाल लागलेला आहे तर त्यासाठी आता आपण सर्वोच्च न्यायालयाला विनंती करणार आहे आणि या विनंतीमध्ये सांगणार आहे की पेसा क्षेत्र सोडून त्याचं जे बी काय असेल इतर विभागाचे जे निकाल आहेत, इतर विद्यार्थ्यांचे निकाल त्या ठिकाणी लावण्यात यावे, ती कारवाई करण्यात यावी. तर हजारो उमेदवारांनी वनरक्षक पदाची परीक्षा दिली असून त्यांच्या अधुनिनुसार संपूर्ण निकाल जाहीर न होऊ शकल्याने अनेक उमेदवार निकालाची वाट बघत आहेत. ही बाब वनमंत्री मुनगंटीवार यांच्या लक्षात आल्यानंतर हा विषय त्यांनी गांभीर्याने घेऊन वन विभागाला सूचना केलेल्या आहेत. तसंच पेसा क्षेत्र वगळता वनरक्षकाची इतर पदे भरण्यासाठी वन विभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयात विनंती करणार आहे. यासाठी विशेष वकील नेमण्यात येणार, जेणेकरून निवड होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेसाठी 86.49% उमेदवार उपस्थित होते. भरती प्रक्रियेची पुढील जी कार्यवाही ती अन्सर की देणे, त्यावर आक्षेप मागविणे, आक्षेपाचे निवारण, अन्सर की हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी पूर्ण झाल्या असून 22 नोव्हेंबर 2023 रोजी इतर परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. मात्र राज्यपाल यांच्या 29 ऑगस्ट 2019 अन्वये पेसा क्षेत्रातील पदे हे स्थानिक अनुसूचित जमातीसाठी अधिसूचित करण्यात आली आहेत. या अधिसूचनेला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेले आहेत. या प्रकरणी पुढील कारवाई न करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे हा निकाल जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे या कोर्टाच्या केसमुळे उमेदवारांच्या नोकरीचा मार्ग सुकर होणार आहे आणि वनरक्षकचा निकाल हा लवकरात लवकर लागेल याची कारवाई या ठिकाणी करण्यात येत असून साधारणतः ही जी परीक्षा आहे 8 जून 2023 रोजी जाहिरात दिली होती आणि 11 ऑगस्टला या ठिकाणी परीक्षा घेण्यात आली होती. 11 ऑगस्टपासून ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तुर्तास 5 महिने झाले तरीसुद्धा या परीक्षेचा अजून निकाल लागलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी मुनगंटीवार यांनी हे केलेली आहे. तसंच मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, नवीन वर्षानिमित्त OOAcademyच्या सर्व कोर्सेसवर 6 महिने सॉरी 60% सूट देण्यात येत आहे. तसंच मित्रांनो, 1000 रुपयामध्ये पोलीस भरती बॅच, 1000 रुपयामध्ये पोलीस भरती बॅच या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे वर्षभर. आणि ही ऑफर फक्त आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस आहे. त्यामुळे जे विद्यार्थी पोलीस भरती तयारी करत असतील अशा सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 60% ऑफचं या ठिकाणी 2500 रुपयाची बॅच फक्त 1000 रुपयात वर्षभर तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, वर्षभर लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर, तसंच याच्यासोबत आर्मी भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती, स्कॉलरशिप परीक्षा इत्यादी सुद्धा बॅचेस आपल्या सुरू आहेत. शालेय परीक्षा, नंतर जिल्हा परिषद, आरोग्य विभाग भरती, महानगरपालिका, नगर परिषद इतर भरतीच्यावर सुद्धा तुम्हाला भरघोस सूट या ठिकाणी देण्यात येत आहे. तसंच मित्रांनो, न्यायालय भरतीची बॅच सुद्धा आपण सुरू केलेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा भरघोस तुम्हाला सूट देण्यात येत आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. आणि तुमची काय सूचना असतील तर तुम्ही कमेंट करायच्या आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.